I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक चार सप्टेंबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. अहिल्यानगर नावाला केंद्रीय रेल्वे मंत्रालयाचा हिरवा कंदील, महसूल मंत्री Radhakrishna vikhe patil यांची माहिती. महापालिका कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा आंदोलनामध्ये नागरिकही सहभागी होणार, माजी सभापती Manoj kotkar यांचा इशारा. ऐन सणासुदीच्या तोंडावर lalpari ला ब्रेक, एसटी कर्मचाऱ्यांनी उपसले संपाचे हत्यार. आगामी विधानसभा निवडणुकीत वीस जागांची मागणी करणार, केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Aathvle यांची माहिती. जयश्री थोरात यांनी निवडणूक लढवावी, खासदार praniti shinde यांची मागणी. पोलीस पाटलांना थकीत मानधन मिळण्याचा मार्ग मोकळा, चार महिन्यांच्या मानधनापोटी एकवीस कोटींच्या Nidhi वितरणाला मान्यता. लाडकी बहीण योजनेसाठी आता सप्टेंबरमध्ये नोंदणी सुरू राहणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. पावसाने पिकांची दाणादाण, पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश. आता जायकवाडी धरणातून कोणत्याही क्षणी विसर्ग, पाणीसाठा पोहोचला नव्वद टक्क्यांवर. लग्नाचा आमिष दाखवत कर्जत तालुक्यातील एका महिलेवर पाच वर्षांपासून अत्याचार, पोलीस दलातील अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.